सॼे राति सुठे नमूने

झंझावती दौरे सुरू आहेत तुमची सगळीकडे प्रचारसभाच म्हणाव्या लागतील आपल्याला सुरू आहे मात्र अजूनही यादी तुमची आलेली नाही नावांची जाहीरता होत नाही जागांचं पण स्पष्टीकरण घेत नाही आहे कुठं अडलंय कोण हे खरं आहे की शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे संपूर्ण राज्यात झंझावती दौरे सुरू आहेत आज ते संभाजीनगरला आता आहे आम्ही आता सिमखेड राजा नेकर हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे उद्या आम्ही कोल्हापूरला आमचं आगमन आहे कुट्रोजींच आणि कोल्हापूरला उतरल्यावर आम्ही श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना भेटण्यासाठी जाणार ही सदिच्छा भेट आहे शाहू महाराजांना आम्हाला शुभेच्छा द्यायच्या आहेत शाहू महाराजांनी कोल्हापूरमधून लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली मान्यता दिली कोल्हापूरची जागा ही शिवसेनेची आहे ते शिवसेनाचे विद्यमान खासदार आहे तीस वर्ष ती जागा शिवसेना लढते पण सिमंत छत्रपतींनी शाहूजींनी महाराजांनी ती जागा लढण्याचं एक इच्छा व्यक्त केल्यामुळे आम्ही त्यांचा सन्मान राखतो आणि मग त्यांना आम्ही पाठिंबा दिला पूर्णपणे तन मन जे का आमचं असेल ते आम्ही अर्पण करतो आणि म्हणून उद्या कोल्हापूरला उतरून आम्ही थेट छत्रपतींना भेटण्यासाठी म्हणजे मोठ्या महाराजांना भेटण्यासाठी शाहूजींना भेटण्यासाठी कले जाऊ तिथून आम्ही सांगलीकडे रवाना सांगलीमध्ये वसंतदादा पाटील यांच्या स्मारकावर आमचं जाण्याचा जा कार्यक्रम ठरला आहे स्मारकावर जाऊ वसंतदादांचं वसंतदादांना श्रद्धांजली अर्पण करू आणि मग मिरजेला सभाय संध्याकाळी दौरे येतील परभणी आहे विदर्भ आहे जळगाव आहे असे हे सगळे दौरे सुरूच आहेत निवडणुकींच्या घोषणा होण्याआधीपासून हे दौरे सुरू आहेत आम्ही थांबलेलो नाही त्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना यांच्या संयुक्त सभा महाविकास आघाडी आणि त्या संदर्भात उद्या माननीय शरद पवार साहेबांच्या निवासस्थानी बैठक पुढला कार्यक्रम का आखण्यासाठी आम्ही सगळे तिथे जाऊ सकाळी आणि मग पुढल्या कामाला लागतो आता आपण ते म्हणताय की याद्या कधी येणार यादीमुळे तर आमच्या निवडणूक आणलेल्या नाहीत ना महाराष्ट्रामधल्या ना। अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडीला आमची भूमिका आहे की त्याच्यामध्ये वंचित बहुजन विकास आघाडीनं सहभागी व्हावं आमची भूमिका आहे त्याच्यामध्ये राजू शेट्टी यांच्या शेतकरी संघटनेनं सहभागी व्हावं ही आमची भूमिका आहे आणि त्या संदर्भात आम्ही अत्यंत सकारात्मक चर्चाही केली आणि येत्या एक दोन दिवसात त्यासंदर्भात निर्णय घेतले जाते कोणाचाही तिथे अडबोडी म्हणा सगळं गुन्हा गोवंतांना सुरू मोठ्या महाराजांना पाठिंबा आहे ते अपक्ष लढले तरी किंवा तुमच्या पक्ष अपक्ष लढणार नाही ते महाविकास आघाडीचे उमेदवार असतील का आम्ही महाराजांच्या इच्छेचा सन्मान करू ते आमच्यासाठी आदरणीय आहेत आणि म्हणूनच उद्या माननीय उद्धवजी कोल्हापूरला उतरल्यावर आम्ही सगळे महाराजांच्या भेटीसाठी आलो थोडक्यात शिवसेनेचे उमेदवार असतील मी असं म्हणणार नाही ते महाविकास आघाडीचे उमेदवार आणि आणि आम्ही सगळे त्यांच्याकडे जाऊन त्यांना शुभेच्छा देऊ त्यांच्या आशीर्वादही घेऊ म्हणजे प्रकाश आंबेडकर म्हणाले की वंचित आता सोबत राहिल्याची शक्यता नाही काँग्रेसने त्यांच्या वाट्याच्या सात जागा असं काय मला आता काँग्रेसनं सात जागा त्यांच्याकडे पाठवल्या मग उरलेल्या ज्या काँग्रेसच्या जागा नव्हती वंचित उमेदवार उभा करताना पाडणार का कर। असे अनेक गुन्हे प्रकाशजीने कधी कधी असे कोडी टाकतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रिडलसिन रामायण नावाचा एक ग्रंथ लिहिला होता कोडी तसं हे रिडलसिन रिडल पॉलिटिक्स आहे पण आम्ही प्रकाश आंबेडकर साहेबांचा सन्मान बाळासाहेबांचा कायम सन्मान केला करत आमच्यामध्ये हुकुमशाही विरुद्ध लढण्याची एक वाक्यता आहे संविधान रक्षणासाठी आम्ही एकत्र एकच ठेवले ज्या पद्धतीनं देशात संविधानाची रोज हत्या होते मला असं वाटतं की माननीय बाळासाहेब आंबेडकर हे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष संविधानांची हत्या करणाऱ्या बाजूने उभे राहतील ठीक आहे आम्ही चार जागांचा प्रस्ताव त्यांच्याकडे उद्या आम्ही पवार साहेबांबरोबर बसतो हो। आहोत काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले तिकडे येत आहेत आम्ही सगळे असतो आम्ही त्याच्यावर पुन्हा एकदा चर्चा करू कोणताही प्रस्ताव अंतिम नसतो राजकारणात प्रस्तावावरती चर्चा होत असते काल तुम्ही एक व्यंगचित्र ट्विट केलं होतं आणि आतापर्यंतचं आवडलेलं सगळ्यात चांगलं असं काही असं सांगितलं होतं आणि काल त्या बैठकही झाल्या दिल्लीमध्ये संध्याकाळी ते परतही आले कसं बघतं या सगळ्याकडे कोणतं व्यंगचित्र आहे तुम्ही जरा खुलासा केला तर बरोबर <laughs> राज ठाकरे भेट झाली तुम्ही म्हणलात काल की रात्री नाही तर सकाळी झाली पण ती सकाळी भेट झाली आणि एक ठाकरे भेटतात म्हणजे महायुतीला या ठिकाणी नवीन साथीदार म्हणून भेटतात मला त्याच्याविषयी माहीत नाही पण राज ठाकरे हे उत्तम रंगचित्रकार आहेत उत्तम कलाकार आहेत आणि आम्ही अनेक वर्ष एकत्र काम केलेलं आहे त्यांच्या मनातल्या संवेदना आणि खंत त्या इतर कोणापेक्षा मला जास्त माहीत असतात या देशाचा स्वातंत्र्य आणि प्रजासत्ताक हे मोदी आणि शहांच्या हातून कसं फासावं लटकवलं आहे अशा प्रकारचं एक उत्तम व्यंगचित्र त्यांनी बदल्या काळात काढलं होतं आणि ते मला खूप आवडतं मी यात राजकारण पाहत नाही त्यांनी ज्या भावना व्यक्त केल्या होत्या त्या देशाच्या भावना त्या महाराष्ट्राच्या भावना त्याच्यामुळे काल जर त्यांची घट झाली असेल तर नक्कीच त्या संदर्भात त्यांनी तिथे चर्चा केली असते दुसरं असं आहे की अनेकदा पुलवामा संदर्भात आपण विचार करतो बोलतो आपली खतखत व्यक्त करतो श्री राज ठाकरे यांनी एका भाषणामध्ये पुलवामा हत्येबाजूचं रहस्य उघड केलं होतं त्यात ते असं म्हणतात माझ्याकडे आहे ते की पुलवामा हत्येच्या आधी पुलवामा हत्ये पुलवामा हत्याकांडाच्या आधी हिंदुस्तानचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लाकार अजित दवाल आणि पाकिस्तानचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांची बँकॉक येथे गुप्त भेट झाली होती आणि त्या गुप्त भेटीनंतर पुलवामा हत्याकांड घडलं का असा त्यांना प्रश्न पडला होता मला असं वाटतं की कालच्या भेटीनंतर त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर अमित शहाने दिलं असोकसभा आपल्या लोकसभा आपले किल्ला आहे शिवसेनेचा असं असताना सुद्धा इथे दोन इच्छुक उमेदवारांमध्ये वाद आहे त्याचा विरोधकांना फायदा होतोय मला असं वाटतं की संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात कोणत्याही वादनं इच्छा व्यक्त करणं निवडणूक लढण्याची कुठेही हा काही अपराध नाही राजकारणामध्ये राजकीय कार्यकर्ते काम करताना विधानसभा जिल्हा परिषद महानगरपालिका लोकसभा प्रत्येकाला लढाय लढण्याची इच्छा होते त्या त्या स्तरावरती आणि शिवसेना ज्या जागा लढवते तिथे एकापेक्षा जास्त उमेदवार आहेत फक्त संभाजीनगर नाही हाच प्रश्न मी इतर मतदारसंघात जातो तेव्हा तिकडले पत्रकार विचारतात इथे चार उमेदवार इथे पाच उमेदवार आहेत काल आम्ही हिंगोली मतदारसंघात होतो तेव्हा हिंगोलीत व्यासपीठावरच चार इच्छुक उमेदवार होते आणि प्रत्येक जण सांगत होता आम्ही चार जण इच्छुक आहोत आमच्यापैकी कोणालाही उमेदवारी दिली तरी आम्ही काम करू संभाजीनगरमध्ये सुद्धा वर्षवर्ष हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे पाच वर्षापूर्वी अपघाताना इथे शिवसेनेचा भराभ पण या निवडणुकीत असा कोणताही अपघात होणार नाही नाहीत खेरे हे अंबादास दानवे आणि चंद्रकांत खरे यांच्यामध्ये कोणताही वाद नाही आम्ही दो सगळे एकत्र असतो अंबादास दानवे यांच्याकडे शिवसेनेच्या वाट्याला सध्या असलेलं सगळ्यात महत्वाचं पद त्यांच्याकडे आहे विरोधी पक्ष नेते आणि त्या माध्यमातून ते शासनाचे धंडवडे काढतायत आणि शिवसेना वाढवण्याचा प्रयत्न करतात संजय सिरसाट कोणता राजकीय भूकंप होईल दानवे सुद्धा आमच्याकडे येऊ शकतात भूकंप <coughs> झाल्यावरती मला प्रश्न विचारतो जिल्हा हा काही शिवसैनिकांच तुम्ही म्हणताय तुम्ही राज ठाकरेंच्या या आठवण करून दिली आज मनसेने तुमचे काही जुने व्हिडिओ सोशल माध्यमावर टाकलेले आहे समाज माध्यमांवर आणि त्यात तुम्ही मोदींचं अमित शहाचं योगींचं कसं कौतुक करताय आम्ही एकत्र होतो हे लपून राहिलेलं नाही पंचवीस वर्षानंतर जो पक्ष विभक्त होतो त्याच्या मागे व्यक्तिगत कारणं नसतात तर राष्ट्राची आणि महाराष्ट्राची कारणं आज ज्या प्रकारे मोदी शहांचा भारतीय जनता पक्ष मोदी शहांचं राजकारण मोदी शहाचे व्यापारी हो मुंबई आणि महाराष्ट्राला लुटून महाराष्ट्राला कंगाल करण्यासाठी बरं का एकही संधी सोडत नाही अशा वेळेला कोणताही महाराष्ट्र अभिमानी माणूस त्यांच्याबरोबर जाणार नाही दुसरं असं आहे की अनेकदा राष्ट्रहितासाठी अनेकांनी आने, अनेक भूमिका बदललेल्या मी इन द इंटरेस्ट ऑफ नेशन अँड इन द इंटरेस्ट ऑफ महाराष्ट्र आणि मराठी माणूस म्हणतो अनेकांनी संयुक्त महाराष्ट्राच्या काळापासून राज्याच्या आणि देशाच्या हितासाठी अनेक प्रमुख लोकांनी आपल्या भूमिकात बदल करून जे राष्ट्राच्या हिताचा आणि राज्याच्या हिताचा आहे त्या भूमिका घेतलेल्या आहेत त्याच्यामुळे शिवसेनेला पंचवीस वर्षानंतर ही भूमिका घेतली असेल तर त्याच्यामध्ये देशात आणि राज्याच्या हिता असं मी मानतो महादेव जानकर आणि भूषणसिंग बोळकर या दोघांनीही शरद पवारांची भेट घेतली आहे राजकारणात भूषणसिंग बोळकरांचं म्हणणं आहे की राजकारणात येण्याचं की नाही मात्र भविष्यात सांगता येत असं बोललं त्यामुळे धनगर समाजाचे दोन मोठे नेते शरद पवारांच्या बरोबर दिसतात या महाराष्ट्रातले सामाजिक घटक हे आता महाविकास आघाडीबरोबर इच्छित आहे आणि ते ईडी आणि सी बी आयच्या धाकाने येत नाही तर सामाजिक परिस्थिती पाहून राजकीय परिस्थिती पाहून महाराष्ट्राची ते आमच्याबरोबर येतात थँक्यू धन्यवाद सेवायचंही मिळेल बघायचं आम्हाला होय